गणपती बाप्पांचं ढोल ताशांच्या गजरामध्ये या ठिकाणी आपण जर पाहिलं तर जल्लोष या ठिकाणी साजरा होत आहेत. गणेश उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरचा मानाचा जो गणपती आहे तो म्हणजे संभाजीनगरचा राजा. या ठिकाणी आज संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांचं या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये आगमन होणार आहे. एक वेगळा उत्साह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून संभाजीनगरचा राजा याचं खरं तर या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं आयोजन करण्यात येतं. आणि आपण जर पाहिलं तर ज्योतिराम पाटील यांच्या मित्रमंडळाच्या वतीनं खरं तर संभाजीनगरचा राजा या गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी हा उत्सव साजरा होत आहे. माझ्यासोबत सोबत ज्योतिराम पाटील आहेत, एक युवा नेता म्हणून या ठिकाणी त्यांची ओळख आहे. संभाजीनगरचं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. आणि संभाजीनगरमध्ये आपण जर पाहिलं तर सर्वाधिक तरुण कोणाच्या मागे असेल तर अर्थातच याच व्यक्तीचं नाव समोर येतं आणि हीच व्यक्ती आपल्या सोबत आहे. संभाजीनगरचा मानाचा गणपती म्हणजे संभाजीनगरचा राजा. कसा उत्साह आहे ढोलताशांच्या गजरामध्ये, का तर एक वेगळा उत्साह या ठिकाणी साजरा होतोय.
बरोबर, आपण बोलल्याप्रमाणे मोठ्या उत्साहामध्ये गेल्या अकरा वर्षापासून आपण कॅनॉट प्लेस या परिसरामध्ये गणरायाची स्थापना करतो. प्रत्येक वर्षी आपण वेगवेगळ्या उपक्रमाद्वारे हा गणेश उत्सव साजरा करतो. या वर्षी आपण या शहरातील जुनी परंपरा असलेलं मार्तंड ढोल ताशा पथक यांच्या सहकार्याने, यांच्या वादनाने आज आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार संदीपानजी भुमरे साहेब यांच्या यांची आपण आज आरती ठेवलेली आहे. आरती ठेवत असताना मार्तंड ढोल ताशा पथकाच्या वतीने आज इथं भव्य असं वादन आपण करतोय. या गणेश उत्सवामध्ये कसलाही आपण डीजेचा उपयोग केलेला नाहीये. पारंपरिक पद्धतीने कसा आपल्याला हा गणेश उत्सव साजरा करता यावा यावर आम्ही नेहमी लक्ष दिलेलं आहे आणि यापुढेही गणेश उत्सव साजरी करत असताना चांगलं कार्य आमच्याकडून कसं घडता येईल याकडे आम्ही लक्ष देणार आहे.
नक्कीच खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी. दादा, खरं तर डीजे या ठिकाणी बंद आहेत, मात्र ढोल ताशांच्या गजरामध्ये गणपती उत्सव या ठिकाणी पार पडत आहेत. आपलं मंडळ कसं आहे, किती लोकांची टीम आहे आणि कशा पद्धतीने काम चालतं?
माझ्या मंडळाचं नाव श्री स्वामी समर्थ गणेश मंडळ आहे आणि ढोल पथकचं आपलं नाव जे आहे मार्तंड ढोल ताशा व ध्वज पथक हे नाव आहे. गेल्या सव्वीस वर्षापासून आमच्या गणेश मंडळाची स्थापना झालेली आहे. अवघ्या आठ ढोलपासून आमच्या मंडळाची सुरुवात झाली होती. आज दीडशे ढोल माझ्या मंडळामध्ये आहेत. जेवढे मुलं यामध्ये सहभागी होतात त्याच त्याचप्रमाणे यामध्ये तरुणी पण या या ठिकाणी सहभागी होत आहे. सगळे मुलं जे आहेत गणपती बाप्पाच्या सेवेसाठी म्हणा किंवा गणपती बाप्पाच्या या उत्सवामध्ये आनंद घेण्यासाठी संभाजीनगरला येत असतात. माझ्याकडे बरेच जे मुलं आहेत काही जॉब निमित्त किंवा काही व्यवसायानिमित्त पुणे, मुंबई या ठिकाणी जातात. पोरं दिवाळीला सुट्ट्या घेऊन येत नाही, पण गणेश उत्सवामध्ये माझ्याकडे या या ठिकाणी आपल्याकडे सुट्टी घेऊन उत्सवासाठी येत असतात. खूप चांगलं वातावरण आहे आणि जसं ज्योतिराम भाऊनी सांगितलं की डीजेला बंदी यायलाच पाहिजे, तसं मी पण त्याच मताचा आहे. पारंपरिक वाद्य आम्ही यालाच प्रोत्साहन नेहमी देत असतो आणि त्यामुळेच आमच्या इथे यावेळेला दीडशे ढोल, पंचवीस ताशे आणि ध्वजपथक हे फार पाहण्यासारखं आहे. संभाजीनगर शहरामध्ये आगमन सोहळा ही पद्धतच आमच्या गणेश मंडळाने सुरुवात केली आहे. याच्यानंतर आता अनेक मंडळ करत आहेत. चांगली गोष्ट आहे, सगळ्यांनी केलंच पाहिजे. गणेश उत्सव आपली ही जी हिंदू संस्कृती आहे ही जास्तीत जास्त सगळ्या लोकांनी घरोघरी पोहोचवली पाहिजे, हाच या मागचा उद्देश आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर अशा पद्धतीनं संभाजीनगरचा राजा, जो संभाजीनगरचा मानाचा गणपती म्हणून ओळखला जातो, या ठिकाणी ढोल ताशांच्या गजरामध्ये एक वेगळा उत्साह आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. Nirghosh Tribhuvan, N R T news, Chhatrapati Sambhajinagar.